आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास भाक्षी रोडलगत असलेल्या मंजुळे पेट्रोल पंप समोरील मोकळ्या जागेत असलेल्या झाडाच्या फांद्यांना अज्ञात इसमाने आग लावल्याने काही काळ चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. पण अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली व मोठी दुर्घटना टळली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की काल रात्री साधारणतः साडेदहा वाजेच्या सुमारास मंजुळे पेट्रोल पंप समोरील बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत वाळलेल्या झाडाच्या काही लाकडे पडले होते. तसेच तिथे मोठ्या प्रमाणात पालापाचोळा होता. रात्रीच्या वेळी कोणीतरी अज्ञात इसमाने आग लावल्याची प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळी शतपावली करणाऱ्या काही तरुणांना ही आग लक्षात येताच त्यांनी त्वरित अग्निशामक दलाला पाचारण केले. तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. त्यातच विद्युत पुरवठा खंडित करण्यात आल्याने परिसरात अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले होते. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत आगीवरती नियंत्रण मिळवले. आगीच्या या ठिकाणापासून अवघ्या शंभर मीटरवर पेट्रोल पंप असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परिसरातील तरुणांनी समय सूचकता दाखवत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.